गरम चहा पिल्यानंतर लगेच पाणी पिण्याची सवय तुम्हाला सुद्धा आहे का? तर हे तुमच्या आरोग्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. एक कप चहा झाला की मग दिवस सुरू होतो अशी सवय आपल्यापैकी कित्येकांना असते. चहाचा एक गरम घोट घेतला की ताजेपणा जाणवतो, डोळे उघडतात आणि जणू काही आपल्या शरीराला एनर्जी मिळते. पण काही जण चहा घेतल्यानंतर लगेचच पाणी पितात आणि ही सवय तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकते. चहानंतर लगेच पाणी पिणं का चुकीचं आहे? तर यामागे काही वैज्ञानिक कारणं सुद्धा आहेत जे शरीरावर थेट परिणाम करू शकतात. तर हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. विज्ञान सांगतं की चहा हा तापमानाने गरम आणि प्रकृतीने उष्ण पदार्थ आहे. त्यामुळे जेव्हा आपण गरम चहा पितो तेव्हा आपल्या अन्ननलिकेत पेशी, घशाचा मार्ग, पचन संस्था यावर उष्णतेचा प्रभाव होतो. आता या गरम चहानंतर जर आपण लगेच थंड पाणी प्यायलं तर शरीरात अचानक तापमान बदल होतो. याला आपण थर्मल शॉक असं म्हणतो. हा थर्मल शॉक केवळ घशापुरता मर्यादित राहत नाही, तर आपल्या पचन संस्थेवर, लिव्हरवर आणि कधी कधी छातीत दुखणं, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स, अपचन यासारख्या समस्यांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तुम्हाला सतत पोट फुगतंय, पोटात जळजळ होतंय किंवा चहा पिल्यानंतर सुद्धा फ्रेश वाटत नाहीये असं जाणवत असेल तर लक्षात घ्या, हा दोष चहाचा नाहीये तर त्यानंतर पिण्यात येणाऱ्या पाण्याचा असू शकतो. अनेकदा लोकांना घशात आवाज बसणं, गळा दुखणं हे त्रास होत असतात आणि त्यांची कारणं शोधताना ही सवय आपण बऱ्याचदा दुर्लक्षित करतो. चहावर पाणी प्यायल्यानं काही लोकांच्या दातांमध्ये अचानक दुखायला सुद्धा लागतं. गरम चहा प्यायल्यानंतर लगेच थंड पाणी प्यायल्यानं तोंडातील तापमानात होणाऱ्या या अचानक बदलांमुळे दातांच्या समस्या उद्भवू शकतात. ही सवय काही दिवस टिकली तर पुढे जाऊन दातांमध्ये पिवळेपणा, सेन्सिटिव्हिटी आणि कधी कधी तर दात खराब होऊन काढण्याची सुद्धा वेळ येते. यामुळे दातांच्या नसांमध्ये तसंच हिरड्यांमध्ये वेदना जाणवू शकतात. चहावर पाणी प्यायल्यास दात किडण्याची समस्या उद्भवू शकते. एवढंच नाही तर चहा आणि पाण्यातले घटक एकत्र येऊन दातांवर जड रासायनिक थर तयार करतात, जे आपले इनेमल नष्ट करतात. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि चहावर पाणी पिणं पहिला टाळा. यात अजून एक गंभीर बाब म्हणजे नाकातून रक्त येणं. काही लोकांना थंड पाणी आणि चहा यामधला हा अचानक बदल सहन होत नाही आणि यामुळे ब्लड प्रेशर चढउतार होऊन नाकातून रक्त वाहायला लागतं. हे सुद्धा चहावर पाणी पिण्याच्या सवयीमुळेच होऊ शकतं. सर्दी, घसा खवखवणं किंवा घसादुखी हे सुद्धा एक साईड इफेक्ट असू शकतं, कारण गरम पेय आणि थंड पाण्याचा मिलाफ आपल्या गळ्याला झेपत नाही. तुम्ही गरम चहा घेतल्यानंतर लगेच थंड किंवा अगदी रूम टेम्परेचरचं पाणी पिलत की आपल्या पचन संस्थेवर सुद्धा थेट ताण येतो. यामुळे पोटात ऍसिड पातळी बिघडते आणि काही वेळाने ही सवय कायमची ऍसिडिटी, अपचन, उलट्या किंवा अगदी गॅस्ट्रिक अल्सरच्या दिशेनं नेऊ शकते. इतकंच नाही तर चहावर पाणी पिल्यानं शरीराच्या आतल्या तापमानात अचानक बदल होतो. यामुळे काही लोकांना लगेच सर्दी, गळ्याला खरखर किंवा ताप येतो. तर मंडळी, तुम्ही खूप चहाप्रेमी असाल तर चहा पिल्यानंतर पाणी पिण्याऐवजी तुम्ही चहा प्यायच्या आधी जर पाणी पिलं तर याचा तुम्हाला फायदाच होईल. तुम्हाला चहा सोडून देणं शक्यच नसेल तर चहा पिण्याआधी 1-2 घोट पाणी प्या आणि नंतर चहा प्या. यामुळे तुम्हाला कधीच ॲसिडिटी होत नाही, कारण पाण्यासोबत आपली लाळ मिक्स होऊन पोटात जाते आणि त्यामुळे लिव्हरमधील काही हेल्दी घटक बाहेर पडतात, ज्यामुळे चहा प्यायल्यानंतर सुद्धा ॲसिडिटी ही वाढत नाही. चहा पिण्याचे 10 ते 15 मिनिटं आधी पाणी प्या. हे चहामधील ॲसिड पातळ करण्यास मदत करतं, तसंच कॅफीनचा प्रभाव सुद्धा यामुळे कमी होतो. याशिवाय काही बेस्ट ऑप्शन आहेत, जसं की कोकोनट ऑइलचा वापर. चहा प्यायच्या आधी 1 चमचा शुद्ध कोकोनट ऑइल तोंडात घेऊन 2-3 मिनिटं गुळण्या करा. हे ऑइल पुलिंग आपल्या तोंडातील बॅक्टेरिया कमी करतं, पण हे तेल तुमच्या अन्ननलिकेवर एक नैसर्गिक सुरक्षात्मक थर तयार करतं. यामुळे चहा प्यायल्यानंतर होणारी आम्लता म्हणजेच ॲसिडिक प्रतिक्रिया बऱ्याच अंशी ही कमी होते. तर मंडळी, आता तुम्हीच ठरवा, एक कप चहा ताजेतवाना करतो की चुकीच्या सवयीमुळे तो त्रासदायक ठरतो. आता पुढच्या वेळेस गरम चहा हातात घेतलात तर त्यानंतर लगेच पाणी पिण्याआधी दोनदा विचार करा. आणि अशाच हेल्दी आणि उपयोगी टिप्ससाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.